नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत कर्नाळा किल्ला बघण्यासाठी. कर्नाळा किल्ला हा पनवेलपासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर आहे. पर पर्सन 60 रुपये तर बाईकसाठी 50 रुपये पार्किंग चार्ज आकारला जातो. जसं आपण गेटमधून एंट्री केली तसे काही पक्षी आपल्याला पिंजऱ्यात बघायला मिळाले. हा किल्ला ट्रेकर्स आणि निसर्गप्रेमींसाठी वीकेंड गेटवे म्हणून प्रसिद्ध आहे. या अभयारण्यात आग लावण्यास किंवा चुली पेटवण्यास सक्त मनाई आहे.
हो, वाट बिकट होत चाललेली आहे. हा, इथून आहे रस्ता. ये लोक वरती चढतायत.
सोपा ते मध्यम श्रेणीचा हा ट्रेक आहे.
मित्रांनो, नैसर्गिक झोका आहे.
वेलीचा खूप छान वाटते, मजबूत आहे, म्हणजे तुटणार नाही. मला असं वाटलं पहिलं की तुटेल, पण नाही तुटणार. किती वजनदार माणूस बसलं ना तरी तुटणार नाही. मित्रांनो, आपण अशा ठिकाणी आहोत की जिथं खूप छान हवा लागते. आम्ही 10 मिनिटं इथं बसलेलो आहे, खूप फ्रेश वाटते, भारी वाटते. अजून पुढे बहुतेक आता किती चालायचं माहित नाही, बघूया. पण आपण त्या फोर्टला तर जाऊन येणारच आहे. ओके, आपल्याला एक सापाचं कातडं स्किन भेटलेली आहे. मित्रांनो, आपण एकटेच चालत आहोत. आपला मित्र तिकडे मागे थांबलेला आहे, त्याचा पाय मुरगळला. इकडे बघा माकडे. चाल, थोडीशी भीती पण वाटते बाबा. हे बघा कशी चालले, पाठीमागून एक येते.
माकड, मधमाशी व इतर वन्य प्राण्यांना त्रास देऊ नये, त्यामुळे हल्ला होऊन धोका निर्माण होऊ शकतो. मधमाशांच्या पोळाला डिवचू नये.
अरे सर देखिए सर, आपको कॉलेज भी आना है मंडे को।
मित्रांनो, आपण विश्रांती न घेता लवकरात लवकर ट्रेक पूर्ण करावा यासाठी प्रयत्न करत होतो, त्यामुळे खूप दम लागत होता.
किल्ल्याचा खालचा परिसर कर्नाळा पक्षी अभयारण्य म्हणून ओळखला जातो, जिथे 150हून अधिक जातींचे पक्षी आणि दुर्मिळ वृक्ष आढळतात.
मित्रांनो, थोडासा सरळ असा भाग चालायला आहे, म्हणजे चढ नाही आहे. समोर दिसतोय आपल्याला karnala fort. मित्रांनो, फोर्ट बघा. एक मंदिर पण आहे बघा, कर्णाई माता. आपण दर्शन घेऊया. आता मित्रांनो, आता इथून पुढे आपण पूर्ण शूट करूया ते गडाच्या म्हणजे टोका म्हणजे माथ्यावर जाण्यासाठी हा रस्ता आहे. पूर्ण शूट घेऊया.
पकड़ दे. ए, मेरे को कहाँ गया? आराम से, हाँ, डर लगेगा तो मेरा हाथ पकड़ लेना. एक रबड़ वो लेके चला क्या रहे हैं?
वानर सेना.
महाद्वारातून गडात प्रवेश करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
महाद्वारापासून थोडं पुढे आलं की काही इमारतींचे पडीक अवशेष आपल्याला बघायला मिळतात. याच इमारती म्हणजे त्या काळचे वाडे, धान्य कोठारे, दारुगोळा कोठारे असतील.
सुळक्याच्या पायथ्याशी बरीच पाण्याचे टाके बघायला मिळाले. आपण विश्रांती न घेता किल्ला चढत होतो आणि जवळचं पाणीसुद्धा संपलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात तहान लागली होती. तर हे जे शेवटचं टाकं आहे त्या ठिकाणी स्वच्छ पाणी दिसलं, त्याच्यामुळे आपण संपूर्ण बॉटल पाण्याची तिथं एक पिली आणि एक बॉटल भरूनसुद्धा घेतली. या ठिकाणावरून सुद्धा किल्ल्याचा सुंदर नजारा बघायला खूप छान वाटत होतं. अत्यंत सुंदर असं कोरीव काम करून तयार केलेले हे पाण्याचे टाके आहेत. तुम्ही बघू शकता दोन खांब सपोर्टला कोरलेले आहेत. आणि या किल्ल्यावरील पाण्याच्या टाक्यात कचरा व प्लास्टिक टाकू नये, पाण्याच्या टाकीत उतरू नये किंवा पोहू नये.
मित्रांनो, हा किल्ला देवगिरीचे यादव किंवा तुघलक राजवंशाने बांधला असावा. त्यानंतर पोर्तुगीज, मुघल आणि मराठा साम्राज्याच्या हातात गेला. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून सुमारे 125 फूट उंच सुळका आणि पश्चिमेला कोकण किनारपट्टीच्या रक्षणासाठी मोक्याचे स्थान राखत होता. कर्नाळा किल्ला हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील पनवेलजवळचं एक लोकप्रिय ट्रेकिंग आणि ऐतिहासिक ठिकाण आहे, जो कर्नाळा पक्षी अभयारण्याचा एक भाग आहे. आता आपण नुकताच जो सुळका बघितला त्याच्यामुळे याला फनेल हिल असेही म्हणले जाते. मित्रांनो, किल्ल्यावर बसायला खूप छान वाटतंय आणि हा जो सुळका आहे तर त्याची उंची जवळपास 125 फूट आहे आणि या सुळक्यावर गरुड किंवा गिधाडांची घरटी होती आणि मधमाशांचे पोळे होते. तर हे मधमाशांचे पोळे उठल्यामुळे ॲक्सिडेंटही भरपूर झालेले आहेत. आणि इकडे त्या सुळक्याच्या खाली भरपूर प्रमाणात पाण्याचे टाके आहेत. आता आपण तिकडे थोड्याच वेळात जाणार आहोत बुरुजावरती.
मित्रांनो, त्या एक्स्ट्रीम लास्ट टोकापर्यंत आपण जाऊन येऊया. आलोय तर. खूप छान अनुभव आहे.
मित्रांनो, हे जे संरक्षण कट्टे बांधले होते तर इथून शत्रूवर बंदुकीचा किंवा बाणांचा मारा केला जात असे. तुम्ही बघू शकताय ही रचना खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे. अनेक किल्ल्यावर आपल्याला अशी रचना बघायला मिळते.
मित्रांनो, हा कर्नाळा फोर्टचा महाद्वार आहे. खूप अट्रॅक्टिव्ह असा आहे आणि आपल्याला एक छान असा ग्रुप भेटलेला आहे, ट्रेकर्स ग्रुप, यंग जनरेशन. आणि तुम्ही कुठून आला आणि म्हणजे सांगताय थोडं तुमची माहिती.
आम्ही सगळे इंजिनिअरिंग स्टुडंट्स आहोत, सगळे सेकंड इयरचे स्टुडंट्स आहोत. आम्ही डोंबिवलीमधून आलेलो आहोत, डोंबिवलीचं कॉलेज शिवाजी जोंधळे कॉलेजचे आहोत सगळे.
हां हां,
आणि आम्ही इथे ट्रेकला आलेलो आज सॅटर्डे संडे सुट्टी म्हणून. आणि आम्ही दरवर्षी दर सॅटर्डे संडेचा असं प्लॅन करू काय ना काय.
ओके. आणि म्हणजे कोणतं इंजिनिअरिंग आहे तुमचं?
मी मेकॅनिकलचा आहे आणि
ओके, म्हणजे इयर कोणतं इयर आहे? फर्स्ट इयर आहे, सेकंड इयरला आहे का?
आम्ही सेकंड इयर, सगळे सेकंड इयरचे स्टुडंट
कारण की फर्स्ट इयरला सर्व मिक्स असतं ना, माहिती आहे ना.
हा, सर्व मिक्स असतं.
आम्ही सगळे आता फर्स्ट इयरला एकत्र होतो,
हा,
होय, मी पण इंजिनियर आहे, बी इन कॉम्प्युटर.
आता सगळे सेपरेट आउट झाले.
बी कॉम्स आहेत, कॉम्स वाली आमची ही आहे.
हां, ओके. आणि तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे महाराजांचं त्यांनी राखले आणि आपल्याला फक्त ट्रेक करायला सुद्धा अवघड जातं, म्हणजे काय कोण बोलू शकतंय त्यांच्याविषयी?
महाराजांचे गडकिल्ले करता चढताना आपल्याला फक्त चढायचं म्हणून चढायचं नसतं, तर त्या गडकिल्ल्यांची माहिती घेऊन चढणं हे खूप आवश्यक आहे. आणि गडकिल्ले चढताना आपण ज्या रस्त्याने चालतो ह्या रस्त्यावरून महाराज पण एकेकाळी गेलेले हे लक्षात ठेवून चालणे आहेत. म्हणून त्यावरती त्या गोष्टी करताना थोडं प्रिकॉशन्स पण घ्यायला पाहिजेत, जसं क्लिनलीनेस वगैरे करायला पाहिजे. आपण जपू तर आपल्या पुढच्या पिढीला गडकिल्ले बघायला भेटणार, मला असं वाटतं.
ओके, हां. आणि <clears throat> Maharaj म्हणजे स्त्रियांचा सन्मान करत होते है ना.
हो
मला वाटते त्याच्या अगोदर स्त्रियांची परिस्थिती खूप वाईट होती.
हो,
जेव्हापासून महाराज आले त्यानंतर स्त्रियांना म्हणजे समाजात मानाचं स्थान मिळालं आणि सेक्युअर झाले, बरोबर ना? आणि तुम्हाला भेटून खूप छान वाटलं.
आम्हाला.
<laughs>
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय भवानी,
जय शिवाजी.
ओके, धन्यवाद धन्यवाद.